दाबून हा उद्घाटन संपन्न करावं. Maharashtra शासन 52 कोटी, जे की ट्रॅफिक कंजेशन रिड्यूस करतील, lower air pollution, improve noise reduction, reduce maintenance cost and reduce travel time. रुपये 102. कृषीजन्य व कृषी आधारित उद्योगांचा, जसे की कापूस, soybean, ginning pressing, oil mill इत्यादी अत्यंत गरजेचं होतं. पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री महोदय, आपला सहर्ष धन्यवाद. भर घालणारी ही प्रतिज्ञ संस्था. संस्थेतील विद्यार्थ्यांकरिता खेळाचे मैदान, क्रिकेट मैदान, 40 मीटर ट्रॅक इत्यादी सोयी सुविधेने संपन्न असणाऱ्या या इमारतीचे काम प्रगतीपथावर आहे. जवळजवळ रुपये 10 कोटी रुपये.
जीव गमावले गेले. अनेक जण जीवाभावाची माणसं आपल्याला सोडून गेली. आम्ही सगळे अधिकारी, मुख्यमंत्री सहित सगळेजण मनापासून काम करत होते, पण त्यामध्ये कधी ऑक्सिजन कमी पडायचा, व्हेंटिलेटर्स कमी पडायचे, बेड्स कमी पडायच्या. आम्ही ॲम्ब्युलन्स घेतल्या, बेड्स वाढवले, व्हेंटिलेटर्स वाढवले, त्याच्यामध्ये व्हॅक्सिन आणलं. रेमडेसिवीर म्हणून एक इंजेक्शन होतं, तिथं बोलायला लागले की हेच इंजेक्शन लागतं. अशा अनेक गोष्टी घडल्या. सुरुवातीला तर काही जणांच्या घरात करोना झाला, त्याच्यामध्ये त्या घरात करोना झाल्यानंतर त्या घराच्या लांबनं लोक जायला लागली. त्या घरातली व्यक्ती पहिल्या टप्प्यात करोनाने मृत्युमुखी पडली तर ते अंत्यविधी करायला कोणी जात नव्हतं. हा काळ देखील आपण सगळ्यांनी बघितला. म्हणून मी तुम्हाला म्हणलो की आपण विसरून जातो, पण तो काळ होता. आणि त्याच्यामुळे मला अर्थमंत्री म्हणून पहिल्यांदा सगळं ठप्प झालेलं होतं, लॉकडाऊन झालेलं होतं, बऱ्याचशा कंपन्या बंद पडलेल्या होत्या, त्याच्यावर टॅक्सवर परिणाम झालेला होता. आता तुम्ही जीएसटीची बिल्डिंग बघितली किंवा एक्साईजची बिल्डिंग बघितली, आम्हाला राज्य सरकारला मोठ्या प्रमाणावर महसूल देणारं जर कुठलं रेव्हेन्यू देणारं डिपार्टमेंट आहे तर ते जीएसटी आहे, ते आमचं एक्साईज आहे, ते आमचं त्या ठिकाणी.